नमस्कार, मी समीर आणि आपण चाललो आहे कोडोलीमध्ये आणि कोडोलीमध्ये आता जत्रा चाललेली आहे आणि जत्रेचं सोंग काय काय धमाल आहे ते आपण आज बघणार आहोत. 12 नंतर आहे तो show, full night show आहे आणि तो शो आपण बघणार आहे. आणि मिस्टर रवी रवी आहेत आणि आनंद सर आहेत, ह्यांच्याबरोबर जाणार आहे. हेच बोलले, समीर चल जरा जाऊन येऊया. बोलत चला जाऊया बोललं. तर ब्रेक घेतो आहे, ब्रेकनंतर आपण रवीजींशी बोलतो आहे. रवी आणि आनंद सर कुठे? कोडोलीमध्ये.
कोडोलीमध्ये.
आणि काय काय तिकडे एक्झॅक्टली काय होणार आहे तिकडे?
यात्रा महोत्सव.
यात्रा महोत्सव. यात्रा महोत्सवमध्ये काय?
सोंग, विविध आकर्षण.
आणि डीजे वगैरे?
डीजे भरपूर.
मग डान्स करायला तर मिळणार नसेलच.
भरपूर.
कॉम्पिटिशनच असते फुल.
काय बोलतोय?
कॉम्पिटिशन असतं सोंगाचं.
क्या बात आहे. आणि हे आजच सांगितले आणि आणि आम्ही आणि बोलले मला हे की समीर काय यायचं का, आणि मी कधी नाही म्हणतच नाही, मला आवडतच नाही मला. सो चला तर मग कोडोलीला 12 वाजताची जी फंक्शन आहे, जत्रा आहे, ती आपण अटेंड करूया. थोडासा ब्रेक घेऊया, ब्रेकनंतर परत भेटूया आपण.